कविता सादर करण्यासाठी मी समर्थ प्रदीप कांबळे ह्याला मंचावर आमंत्रित करत आहे. त्याला मी पुष्पगुच्छ देऊन त्याचे स्वागत करत आहे.
धन्यवाद. माझे नाव समर्थ प्रदीप कांबळे आहे. मी इयत्ता 6वीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी समाधान शिकोतडे यांच्या पोपटाची पार्टी हे पुस्तक वाचले. हे पुस्तक खूप छान आहे. ह्यात एकूण 28 कविता आहेत. त्यातील मला पहिला दिवस ही कविता खूप आवडली. मी कविता सादर करीत आहे. वाजली घंटा, वेळ झाली, सगळी मुले शाळेत आली. शाळेत माझा दिवस पहिला, जेवणाचा डब्बा विसरून राहिला. पहिला तास ओळख झाली, जुन्या मित्राची आठवण आली. सारा दिवस मजेत गेला, पहिला दिवस कोण नेला, पहिला दिवस कोण नेला. धन्यवाद.